नमस्कार, संगीताज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. खूप जणांना न आवडणारी कारल्याची भाजी आज बनवूया, पण माझ्या पद्धतीने. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी कारली घेतलेली आहेत आणि कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता मी ती चिरून घेते. त्यासाठी त्याचा मागचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि छोटे छोटेच कारली आहेत, त्याच्यामुळे आपण याचे दोन दोन काप करून घेऊया आणि त्यामधल्या आतल्या बिया आपल्याला पूर्ण काढून घ्यायच्या आहेत. पण ह्या बिया फेकून नाही द्यायच्या आहेत, ह्या आपण भाजीमध्ये वापरणार आहोत. अशा प्रकारे मी सर्व कारली चिरून घेते आणि त्यातल्या बिया काढून घेत आहे. कारली चिरून झालेली आहे. आता यामध्ये आपण आतल्या बाजूनी याला थोडं थोडं मीठ लावून घेऊयात, म्हणजे कारल्याचा कडूपणासुद्धा कमी होईल आणि कारली अजून छान चवदार लागतील. अशा प्रकारे सर्व कारल्यांना मीठ लावून घेते आहे मी. आता आपल्याला ही कारली सुरुवातीला वाफवून घ्यायची आहे. त्यासाठी मी कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलं होतं आणि त्यामध्ये आता आपण गाळणी ठेवून घेऊया आणि गाळणीमध्ये सर्व कापलेले कारली आपण घालून घेऊयात आणि यावर झाकण ठेवून आपल्याला जवळपास 10 मिनटं हे वाफवून घ्यायचे आहेत. एक साईडनी कारली आपली वाफवून होत आहेत तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेत आहे. शेंगदाणे आपल्याला छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. खूप छान होते ही भाजी. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, अजिबात कडू लागणार नाही. त्यामध्ये थोडेसे तीळसुद्धा घेतलेले आहेत आणि तीळही आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. तव्यावर ते असे उडायला लागले म्हणजे समजून घ्यायचं की तीळ आपले भाजून झालेले आहेत. त्यासोबतच मी सुकं खोबरंसुद्धा किसून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा भाजून घेत आहे. हे बघा, मसाला आपला छान भाजून झालेला आहे. आता मी हा काढून घेते आणि याला आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. हे मसाला पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच आपण वाटून घेणार आहोत. तो मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतला आहे आणि यामध्ये मी जवळपास 3 चमचे तिखट घातलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये तिखट घालू शकता. 1 चमचा धनेपूड, 1 चमचा काळा मसाला, अर्धा चमचा हळद आणि ह्या ज्या बिया आपण काढून घेतल्या होत्या त्या मी तव्यावर हलक्याशा रोस्ट केल्या आहे आणि त्यासुद्धा यामध्ये घालून घेतल्या आहेत. चवीनुसार मीठ, थोडीशी चिंच आणि थोडासा गूळ आणि कोथिंबीर. हे सर्व साहित्य आता आपल्याला छान मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, वाटण आपलं तयार आहे. आता आपण हे वाटण कारले आपली कारल्यांमध्ये घालायचं आहे, पण कारली आपली वाफून झाली आहे का ते आपण बघून घेऊया. आता हे आपण कारल्यांमध्ये भरून घेऊयात.
खूप जणांना कारला आवडत नाही, पण तुम्ही अशा पद्धतीने जर भाजी बनवाल तर खूप आवडीने खातील, खूप छान होते ही भाजी. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये जवळपास 2.5 पळी तेल घालून घेत आहे. तेल छान तापल्यानंतर आपल्याला फोडणी द्यायची आहे. जिरं मोहरीची फोडणी मी दिलेली आहे. जिरं मोहरी छान तडतडली आहे. आता त्यामध्ये आपण ही भरलेली कारली घालून घेऊयात. कारली आपल्याला या तेलावर छान परतवून घ्यायची आहे, म्हणजे खूप छान चवदार लागतील. असं सगळ्या बाजूंना परतली गेली पाहिजेत म्हणून मी याला असं हलवून घेत आहे. आता हा जो उरलेला मसाला आहे हा सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊयात आणि हे सर्व मस्त एकत्र करून यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊयात. कारली आपण अगोदर शिजवून घेतलेली आहे, त्यामुळे आता याला शिजायला वेळ लागणार नाही आहे. यामध्ये थोडासा पाण्याचा हपका मारायचा, म्हणजे खाली लागणार नाही आणि आपली भाजी करपणार नाही आणि एकजीवसुद्धा होईल. आता एकच वाफ काढून घेतलेली आहे. बघा किती छान कलर आलेला आहे, सुवासही खूप छान दरवळतोय आणि आपल्या मसाल्यालाही मस्त तेल सुटलेलं आहे. खूप छान होते ही भाजी, अजिबात कडू लागत नाही. हे बघा, अशा प्रकारे आपली bharli karli तयार झालेली आहेत. मी ज्या पद्धतीने केली त्या पद्धतीने तुम्हीसुद्धा करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.